Ayodhya तील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. या सोहळ्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. दरम्यान सध्या Ayodhya त पोहोचलेल्या एका घंटेची चर्चा सुरू आहे. याची दोन कारणं आहेत, एक धार्मिक तर दुसरं राजकीय कारण आहे. ती कारणं काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात आधी पाहूया या घंटेच्या चर्चेचं धार्मिक कारण. राम मंदिरासाठी ही खास 613 किलो वजनाची घंटा तयार करण्यात आली आहे. तामिळनाडूतील रामेश्वरम इथून ही घंटा Ayodhya त दाखल झाली आहे. ही घंटा अष्टधातूंपासून तयार करण्यात आली आहे. या घंटेचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही घंटा जेव्हा वाजेल तेव्हा त्यातून ओम असा ध्वनी ऐकू येईल असं सांगितलं जात आहे. श्रीरामाने लंकेवर स्वारी करण्यापूर्वी रामेश्वरममध्ये शिवलिंगाची स्थापना केली होती अशी श्रद्धा आहे. त्यामुळे राम मंदिरात बांधण्यात येणाऱ्या या घंटेमधून ओम ध्वनी शिवशंकराच्या उपस्थितीची जाणीव करून देईल असं सांगितलं जात आहे. आता या घंटेच्या चर्चेचं राजकीय कारण देखील पाहूया. काही दिवसांपूर्वी तामिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. Stalin यांचे पुत्र उदयनिधी यांनी सनातन धर्माबद्दल केलेल्या विधानाने मोठा वाद निर्माण झाला होता. पण आता त्यांच्याच आत्या आणि DMKच्या नेत्या खासदार कनिमोळी यांच्या कुटुंबियांनी ही खास घंटा राम मंदिरासाठी पाठवली आहे. त्यावर त्यांचं नाव सुद्धा आहे. अष्टधातूंपासून बनवलेल्या या घंटेवर इंग्रजीमध्ये जय श्रीराम असं लिहिलंय. DMKच्या खासदार कनिमोळी या तामिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. Stalin यांच्या सावत्र भगिनी आहेत. कनिमोळी यांचे पती हे सिंगापूरचे नागरिक आहेत. तसंच कनिमोळी ह्या DMKमध्ये प्रमुख जबाबदाऱ्या सांभाळतात. त्यामुळे या दोन्ही कारणांनी सध्या या घंटेची Ayodhya त चर्चा होते आहे.